एकही वर्ग शिकला नसताना सुद्धा आज अमरावतीसारख्या युनिव्हर्सिटीला गाडगेबाबांचं नाव आहे आणि त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये कीर्तनाच्या आणि प्रबोधनाच्या माध्यमातून लोकांची जनजागृतीसुद्धा केली. गावामध्ये रोगराई पसरावू नये, कोणत्याही प्रकारच्या बिमाऱ्या यावं नाही, याच्यासाठी स्वच्छता काय आहे हे त्यावेळी त्यांनी समजावून दिलं. अशा या महापुरुषाच्या आज जन्मदिनी आपण त्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत.
जन्मापासनं तर मृत्यूपर्यंत हा जो कालावधी आहे हा अत्यंत समाजसुधारक करण्याचा कालावधी आहे. म्हणजे समाजामध्ये वेगवेगळी जी अंधश्रद्धा होती ती अंधश्रद्धा दूर करणे आणि विशेषतः म्हणजे त्यांचे पंचसूत्री होती. पंचसूत्रीमध्ये अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण असं आपण बोलू. तर ज्याला अन्न नव्हतं त्यांना अन्न द्या, ज्याला वस्त्र नव्हतं त्यांना वस्त्र द्या, ज्याला निवारा नव्हता म्हणजे राहण्याचं घर त्यांना घर द्या, आरोग्य सुदृढ असलं पाहिजे. त्याच्यानंतर शिक्षण हे अत्यंत महत्त्वाचं त्यांनी त्याच्यावर भर दिलेला आहे. तर विशेषतः म्हणजे समकालीन आहे बाबासाहेबांच्या वगैरे, आणि त्यावेळेस बाबासाहेबसुद्धा ते एक त्यांच्या कर्मयोगामुळे भारावून गेले होते आणि एका प्रसंगानुरूप त्यांनी कीर्तनामध्ये सुद्धा त्यांचा जो म्हणजे <clears throat> उल्लेख केला किंवा हा माणूस या समाजातली अंधश्रद्धा दूर करतो आहे, म्हणजे जे अल्पशिक्षित आहे कुठल्याही महाविद्यालयामध्ये किंवा विद्यालयामध्ये किंवा विद्यापीठामध्ये कुठल्याही प्रकारचं पायाभूत शिक्षण न घेता त्यांनी समाज प्रबोधन केलं.
स्वतःच काहीच नाही, स्वतःच असं काहीच नाही. हे जे सगळं आहे ते लोकांचं आहे आणि लोकांच्या सुधारणासाठी आहे. स्वच्छता, आता प्रधानमंत्र्यांनी सुद्धा भारत स्वच्छ अभियान राबवण्याचं ठरवलेलं आहे. कुठून आला तो शब्द? गाडगे बाबाचा शब्द आहे. ही बाब आपण लक्षात घ्या. आपण साधं आपलं घर नाही स्वच्छ ठेवू. आपण पाहतोय कचरा पडला असेल तर आई बाबा सांगतात आपल्याला, अरे बाबा कचरा उचल, हम्म तू उचल, अशा प्रकारची उत्तर आपण देतो. पण गाडगे बाबांनी गावच्या गाव स्वच्छच नाही केलं. सरांनी सांगितलं, खराटा तर घेतलाच, गोधड्या काय म्हणतात ठिगळं लावलेली ती कपडे वापरलीच, पण लोकांच्या मनात जी अंधश्रद्धा फसलेली होती ती अंधश्रद्धा मनातून काढण्याचा जीवनभर प्रयत्न केला.